जय हिंद. मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपला tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ नक्की कशावर असणार आहे, समोर स्लाइड तुम्हाला दिसत आहेच. 19 जून पासून खरंच ग्राउंड होईल का? तर येऊयात आपल्या मूळ मुद्द्यावर. खूप मोठा प्रश्न आहे आजचा, तो म्हणजे की खरंच उद्यापासून ग्राउंड चालू होणार आहे का? ठीक आहे, तर पहिल्यांदाच असं झालंय की हॉल तिकीट आल्याच्या नंतर खूप कमी दिवस आपल्या हातामध्ये आलेले आहेत. सगळ्यात पहिले तर ग्राउंडच्या डेट आल्या, तेही अफवा म्हणत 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 जेव्हा हॉल तिकीट आलं तेव्हा मुलांचा भरोसा बसला की खरंच बाबा 19 तारखेपासून ग्राउंड होतोय. बरं, 19 जून पासून ग्राउंड होतोय, तर बरेच असे मुद्दे मुलांचे उपस्थित झालेले आहेत आणि काही मुलं एका बाजूला ग्राउंडची अतोनात तयारी करतायत, दोन दोन टाइम ग्राउंड करतायत. उद्या ग्राउंड आहे म्हणून कालच मालिश करून ठेवलेली आहे, मस्तपैकी स्ट्रेचिंग वॉर्मअप वगैरे चालू आहे. आणि दुसऱ्या बाजूला आंदोलन, बऱ्याच जागोजागी आंदोलन चालू आहे की पोलीस भरती प्रक्रिया ही लांबवण्यात यावी, ग्राउंड जे आहे ते पोस्टपोन करण्यात यावं. तर काय कारण आहेत? सगळ्यात पहिले तर पोलीस भरती का पोस्टपोन करण्यात यावी याची कारण आपण सगळ्यात पहिले जाणून घेऊयात. सगळ्यात महत्वाचं कारण आहे, सगळ्यात मोठा प्रश्न तो म्हणजे पावसाळा सुरू होतोय अजून. ठीक आहे, जून महिना पावसाळा चालू झालेला आहे पण पाऊस मात्र पडला नाहीये. काय नवल नाही, पावसाळा चालू झाला पण पाऊस पडलेलाच नाही आपल्याकडे. मुलांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की मॅडम पावसाळा चालू होतोय, मग पावसाळ्यात मुलांनी ग्राउंड कसं द्यावं? खूप मोठा आंदोलनामागचा खूप मोठा प्रश्न आहे की पावसाळा चालू असल्यामुळे मुलांना प्रॅक्टिसही करता येत नाहीये आणि जिथं मेन ग्राउंड आहे तिथं पावसात जर ज्या दिवशी माझं ग्राउंड आहे, समजा 19ला माझी ग्राउंडची डेट आहे आणि घन्याघोराचा पाऊस तिथं चालू झाला तर आम्ही काय करायचं? तर सगळ्यात मोठा मुद्दा तो म्हणजे आपल्यासारखीच ज्यांनी ग्राउंड अरेंज केले त्यांनाही काळजी आहे. आणि मी पहिलं हेच सांगेल, बघा मी कुणालाच दुजोरा देत नाहीये, कुठं झुकतं माप नाहीये, काहीच नाही, मी दोन्ही बाजूनी बोलतेय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रॅक्टिकली विचार करायचा आहे आपल्याला. ज्यांनी ग्राउंड अरेंज केले, आपलं जिथं ग्राउंड आहे तिथं आपण जाऊन आलोय का? सकाळीच मी दोन का तीन ग्राउंड पाहिले, एक नाशिक ग्रामीणचं होतं, एक ठाण्याचं होतं. तर त्यांनी सिंथेटिक काही ठिकाणी ग्राउंड केले, म्हणजे वॉटरप्रूफ म्हणलं तरी हरकत नाही. 100 मीटरला तर कुठे कुठे वरतून आवरणच केलेलं आहे डायरेक्ट. म्हणजे एवढी सगळी तयारी त्यांनी केलेली आहे. का केली आहे? आपली त्यांना काहीच पडलेली नाहीये, आपली काहीच काळजी नाहीये का त्यांना? त्याच्यानंतर महत्वाचं, प्रॅक्टिस कशी करायची आम्ही? पावसाळा चालू झालाय म्हणतोय आपण, नुसती कारणं देतोय. बघा, जे कारणं देतोय तो कधीच सक्सेस होत नाही, जो सक्सेस होतो तो कधीच कारणं देत नाही. प्रॅक्टिस आपण म्हणतो पावसाळा चालू झाला प्रॅक्टिस कशी करणार, पण पाऊस पडलाय का?
2-3 दिवस झाले तर ऊनच आहे कडाक्याचं, पाऊसच पडलेला नाही, त्यामुळे कारण देणं बंद करा, प्रॅक्टिस चालू करा. त्याच्यानंतर सलग ग्राउंड, मॅडम आम्ही सरकार बोलले होते आम्हाला, म्हणजे जेव्हा GR आला तेव्हा बोलले होते की प्रत्येक घटकासाठी म्हणजे SRPF साठी मुलांचा एक फॉर्म, चालकसाठी एक फॉर्म, शिपाईसाठी एक फॉर्म, या पद्धतीने तुम्ही 4-4 5-5 फॉर्म भरू शकत होते. मग आमचा सलग ग्राउंड आला, आम्ही काय करायचं? आंदोलनामागचा हाही मोठा मुद्दा होता. पण त्याच्यानंतरच काल परवा अपडेट आलेली आहे की 2 ग्राउंडमध्ये समजा एका जिल्ह्याचा आज ग्राउंड असेल तर 4 दिवसानंतर दुसऱ्या जिल्ह्याचं तुमचं दुसरं ग्राउंड असेल, तर याच्यावरही तोडगा त्यांनी काढलाय. मग विचार करा ना, ही घाईघाईत हालचाल ते का करतायत? आणि वयवाढीचा मुद्दा होता, तर हे मलाही पटतंय की वयवाढ ही झालीच पाहिजे. ठीक आहे, तर हे सगळे मुद्दे आहेत मुलांचे, जेणेकरून भरती पुढे ढकलावी असं आपल्याला वाटते. याच्यातही बऱ्याच गटातली मुलं आहेत. सगळ्यात महत्वाचा गट मुलांचा तो म्हणजे की मॅडम आम्ही खूप सारी मेहनत केली आहे, तर पावसाळ्यामुळे आमची मेहनत वाया जाऊ नये. आणि हे अगदी मला मनापासून पटतंय. जे विद्यार्थी मित्र 1-1 2-2 मार्काने वेटिंगला राहिलेत ना, त्यांना त्यांची मेहनत, त्यांनाच काय कुणालाच त्यांची मेहनत वाया जावं असं वाटत नाही. तर तो मोठा मुद्दा आहे त्यांचा की त्यांना बरोबर आहे की त्यांना असं वाटणारच की माझी मेहनत आहे एवढी, आणि जर ज्या दिवशी माझं ग्राउंड आहे त्याच जिल्ह्यामध्ये त्याच दिवशी खूप मोठा पाऊस झाला तर काय करायचं? ठीक आहे, काही मुलं त्याच्यात अशीही आहेत, मी वेटिंगला होतो गेल्या वर्षी, 2 मार्काने राहिलो, ग्राउंडच केलेलं नाहीये, अपडेट येत होत्या, अफवा आहेत असं म्हणून सोडून दिलं होतं. आता हॉल तिकीट पडले, आता मी जागा झालोय मॅडम, मला आता प्रॅक्टिस करायची आहे, निदान 1-2 महिने तरी मला हातामध्ये राहू देत ना, म्हणून सुद्धा कोणी कोणी आंदोलनाला मुलं आहेत. सगळ्यांच्या बाजूने बोलते, प्रॅक्टिकली विचार करते, सगळ्यात पहिलं सांगते मी, परत कमेंट बॉक्समध्ये चालू होऊ नका. ठीक आहे, अजून काही मुलं अशी आहेत याच्यात कधी पुस्तकही उघडून बघितलं नाही, कधी ग्राउंडचा चेहराही बघितला नाही, जस्ट 12th pass out आहेत, द्यावं म्हणलं भरती बघून, म्हणजे देऊन बघावं काय होतंय, त्यानिमित्ताने काहींनी फॉर्म भरलेत. त्यांनाही असं वाटतंय जर भरती पुढे ढकलली तर आपलाच फायदा आहे, तेवढंच थोडंफार आपण प्रॅक्टिसला जाऊ, थोडाफार अभ्यास करू. म्हणजे सगळ्या मेंटॅलिटीची मुलं त्या आंदोलनामध्ये आहेत. आणि काही मुलं आंदोलनात गेलेली नाही, त्यांचं कारण असं आहे की मी खूप मेहनत केली आहे, कंटाळलोय मी ग्राउंड करून करून, आता नकोय मला जास्तीची मेहनत, एकदाच काय ते होऊन जाऊ दे ग्राउंड. आणि आपली काळजी आहे ना, जिथं जिथं ग्राउंड अरेंज केलंय त्यांनी असंच नाही वाऱ्यावर सोडले आपल्याला, राहण्याची जी काय सोय आहे त्याचंही कळवण्यात येईल काही ठिकाणी. आणि मान्य आहे मला की राहण्याची सोय नसते, मुलं ग्राउंडवर वगैरे झोपतात, पाऊस वरतून पडत असला तर कसं झोपायचं ग्राउंडच्या बाजूला, काय करायचं, तर त्यावरही तोडगा बघूयात. काहींना असतात रिलेटिव्ह तिथे राहायला, काहींना नसतात. ठीक आहे, तर या सगळ्या दृष्टीने आपल्याला विचार करायचा आणि पुढचा विचार करायचा आहे तो म्हणजे जर भरती पुढे ढकलली तर मग होणार कधी, पुढच्या वर्षी?
तर सगळा विचार करायचा आहे. बघूयात आपण काय होतंय. जर भरती पुढे ढकलली तर 70% विद्यार्थी आनंदातच असतील, पण 30% विद्यार्थ्यांना मात्र दुःख होईल. आणि भरती नाही ढकलली तर उद्या पुढे नाही ढकलली तर उद्या ज्या विद्यार्थी मित्रांचं ग्राउंड आहे त्या विद्यार्थी मित्रांना खूप खूप शुभेच्छा. अजिबात घाबरायचं नाही, काही पाऊस वगैरे पडत नाहीये असं आपल्या मनाला सांगायचंय. पॉझिटिव्हिटी मनामध्ये ठेवायची आहे. जर पाऊस पडलाच तर आपल्या एकट्याच्या डोक्यावर नाही पडणार आहे किंवा आपल्या एकट्याच्या ट्रॅकवर तर नाही पडणार आहे ना पाऊस. सगळ्यांच्या जे काय होईल आपलं ते सगळ्यांचं होणार आहे, हेच डोक्यामध्ये ठेवायचंय फक्त आणि व्यवस्थित ग्राउंड द्यायचंय. जो काय रिझल्ट येईल तो आपण सगळेच पाहणार आहोत. आता उद्याच कळेल आपल्याला काय ते. ठीक आहे, त्यामुळे कुठलीही चिंता करायची नाही, कुठल्याही एका बाजूने विचार करू नका, प्रॅक्टिकली विचार करा आणि मला उत्तर द्या की खरंच भरती पुढे ढकलली पाहिजे का, आणि त्याचं एकदम जेन्युइन कारण मला कमेंट बॉक्समध्ये द्या की का मॅडम भरती पुढे ढकलली पाहिजे, आणि दुसरे विद्यार्थी मित्र की मॅडम भरती पुढे नाही ढकलली पाहिजे. दोन्ही बाजूची मुलं आहेत. आपण आज टेलिग्रामवर पोल टाकलेला आहे, दोन्ही बाजूनी मुलं बोलतायत. एक म्हणतंय की भरती पुढे नाही ढकलली पाहिजे, दुसरे म्हणतायत की ढकलली पाहिजे पुढे. तर तुमचं काय म्हणणं आहे, भरती पुढे का ढकलू नये याचंही मला कारण कमेंट बॉक्समध्ये द्या. आपल्याला दूध का दूध और पाणी का पाणी तिथं समजून जाईल की कुठलं लॉयल कारण आहे. कुठलाही डिसिजन मी दिलेला नाहीये, फक्त विद्यार्थ्यांचे म्हणणं तुमच्यापर्यंत मांडले, आंदोलनामागचं जे काही हेतू आहे तो तुमच्यापर्यंत मांडला आणि एकदम लॉयल हेतू आहे, तो पण मी नाकारत नाही. ठीक आहे, तर भेटूया कमेंट बॉक्समध्ये. चला, विश ऑल the best. ज्यांचं ग्राउंड आहे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.